अंनिसच्या डाकीण प्रथा विरोधी प्रबोधन संवाद यात्रेला सुरुवात. प्रशासन, लोकप्रतिनिधी, पिडीतांशी करणार चर्चा. तळोदा: सातपुड्यातील डाकीण प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने 3 दिवसीय जिल्हास्तरीय डाकीण प्रथा विरोधी प्रबोधन यात्रा आयोजित करण्यात आली. या यात्रेचे उद्घाटन तळोदा येथे पोलीस पाटलांची परिषद घेऊन करण्यात आले. जिल्ह्यातील धडगाव, अक्कलकुवा, मोलगी पोलीस ठाण्यात मागील महिन्याभरात 7 ते 8 डाकीण प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले होते. डाकीण प्रकरणात झालेली वाढ या संदर्भात प्रबोधन व संवादाची भूमिका घेऊन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने डाकीण प्रथा विरोधी प्रबोधन संवाद यात्रा काढण्यात आली. या प्रबोधन संवाद यात्रेच्या निमित्ताने जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक, प्रशासनातील अधिकारी, पोलीस पाटील, स्थानिक संस्थांचे लोकप्रतिनिधी, विविध सामाजिक संस्था संघटना यांच्या भेटी घेऊन त्यांना डाकीण प्रश्नाची दाहकता लक्षात आणून देण्यात येणार आहे. डाकीण प्रथा निर्मूलनासाठी सर्व घटकांना सोबत घेऊन या प्रश्नावर व्यापक भूमिका ठरवण्याचा या यात्रेमागील उद्देश आहे. पीडित महिलांशी संवाद, कायदेशीर मदत करणे व त्यांच्या सामाजिक पुनर्वसनासाठी मदत करणे इत्यादी बाबी या यात्रेअंतर्गत घेण्यात येणार आहे. ही यात्रा तळोदा, अक्कलकुवा, मोलगी, धडगाव, शहादा, कळंबू, नंदुरबार, खांडबारा, विसरवाडी, नवापूर अशा गावातून जाणार आहे. तळोदा येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात या डाकीण प्रबोधन संवाद यात्रेचे पोलीस पाटलांची परिषद घेऊन उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी नायब तहसीलदार निशा नाईक, सहाय्यक प्रकल्प अधिकारी उत्तम राऊत, पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार, गट शिक्षण अधिकारी शेखर धनगर, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव डॉक्टर ठकसेन गोराणे, राज्य सरचिटणीस विनायक सावळे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर DB Sende, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, प्रधान सचिव वसंत वळवी, राज्य सोशल मीडिया विभाग प्रमुख कीर्तिवर्धन तायडे, तळोदा उपाध्यक्ष तारा मराठे, सिद्धार्थ मैरे, डॉक्टर किशोर सामुद्रे, पोलीस पाटील संघटनेचे बापू पाटील, बबन इंद्रजित, सावित्री पाडवी आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पाण्याद्वारे दिवा प्रज्वलित करून प्रबोधन यात्रेचे उद्घाटन करण्यात आले. आपल्या उद्घाटन मनोगतात पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार यांनी समाजातून डाकीण प्रथा निर्माणसाठी पोलीस पाटलांची भूमिका महत्त्वाची असल्याचे सांगितले. गट शिक्षणाधिकारी धनगर यांनी विद्यार्थ्यांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी शिक्षणाद्वारे प्रयत्न, समाजातील अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्यासाठी प्रबोधन आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. उत्तम राऊत यांनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव नंतर देखील समाजात डाकीण सारख्या अनिष्ट व अघोरी प्रथांवर चर्चा व प्रबोधन करावे लागते याबाबत खंत व्यक्त केली. प्रास्ताविक राज्य सरचिटणीस विनायक सावळे यांनी केले तर नंदुरबार जिल्ह्यात असलेल्या डाकीण प्रश्न पोलीस पाटलांसमोर मांडला.
अंनिस माध्यमातून या प्रश्नी झालेल्या कामाची माहिती दिली व डाकीण प्रकरणात पोलीस पाटलांची भूमिका विशद केली. डॉक्टर गोराणे यांनी डाकीण केवळ आदिवासी भागातच नाही तर महानगरांमध्ये सुद्धा आढळून येत असल्याचे सांगितले. सूत्रसंचालन मुकेश कापुरे. यशस्वीतेसाठी शाखा कार्याध्यक्ष प्राध्यापक सुनील पिंपळे, सचिव अमोल पाटोळे, हंसराज महाले, सिद्धेश्वर गायकवाड यांनी परिश्रम घेतले.
आव्हान केलेलं आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगात चमत्कार घडत नाही. जे काही चमत्कार घडतात त्यामागे काहीतरी कार्यकारण भाव असतो, विज्ञान असतं किंवा हातचलाखी असतं. मी पुढचा या ठिकाणी प्रयोग करणार आहे. मी मंत्राने अग्नी प्रज्वलित करणार आहे. या ठिकाणी एक छोटंसं मी भांडं घेतलेलं आहे, जो मी या ठिकाणी यज्ञ पेटवणार आहे आणि त्या ठिकाणी यज्ञामध्ये मी विभूती म्हणून स्मशानभूमीतली एक राख आहे आणि माझ्या हातामध्ये मी गावरानी तूप घेतलेलं आहे. बऱ्याचदा होम पेटवले जातात, त्यावेळेस ते होम पेटवणारे म्हणतात की मला गावरानी तूप पाहिजे. मी गावरानी तूप या ठिकाणी टाकेल, होमामध्ये मी मंत्र मारेल आणि त्या मंत्राच्या शक्तीने मी या ठिकाणी तो होम पेटवणार आहे असं ते आव्हान करतात. आता प्रत्यक्ष ते गावरानी तूप असतं का वेगळंच काय असतं? नीटपणे ऐका आणि तो जर मंत्र तुम्हाला यायला लागला तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने होम पेटवण्याचा तुम्ही देखील कार्यक्रम करू शकता, प्रयोग करू शकता. होम मंत्र.